हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आपल्या गोष्टीचे नाव आहे टोपी विकणारा आणि एक माकड. एक होता टोपीवाला. तो शहरात जाऊन रोज टोप्या विकत असे आणि त्यातून मिळणाऱ्या पैशामध्ये आपला घर खर्च भागवत असे. रोज शहरात जाऊन टोपी विकणे आणि घरी येणे संध्याकाळी असा त्याचा रोजचा दिनचर्या होता. तर एक दिवस काय झाले की तो टोप्या विकून शहरातून परत येत होता आणि चालून चालून खूप थकला. थकल्यामुळे त्याला झोप येऊ लागली आणि त्या जंगलामध्ये एक मोठेसे झाड होते. त्या झाडाखाली जाऊन तो झोपला. त्या झाडावरती खूप माकडं खेळत होती. आता माकड माकड म्हटल्यावर काय, ते खोडकरच. त्यातील एका माकडाने काय केले की त्या झाडावरील पेरू तोडला आणि त्या टोपीवाल्यावरती फेकला. आपल्या अंगावर काय पडले म्हणून टोपीवाल्याला अचानक जाग आली. वरती पाहतो तर काय, एक माकड होते आणि ते माकड टोपीवाल्याकडे पाहून दात दाखवून टोपीवाल्याला चिडवू लागले. मग टोपीवाल्याने हातात काठी घेतली आणि माकडाला मारायला लागला. तितक्यात ते माकड झाडावरून खाली आले. आणि टोपीवाल्याला म्हणाले, का रे माकडा, मला का मारतोस? मी पण तुझ्यासारखा माकडच आहे. जा रे माकडा, तुला मी काय माकड वाटलो का तुझ्यासारखा? टोपीवाला त्याला म्हणाला. अरे विसरलास का, पूर्वी तू पण माझ्यासारखा माकडच होतास. अरे पूर्वी होतो ना, आता नाही. आता मी बुद्धिवान मानव आहे. टोपीवाला माकडाला म्हणाला. शेवटी तू आमच्याच जातीचा हो की नाही? माकड म्हणाले. अरे मी मानव आहे, आता विसर हे आम्ही माकड होतो ते. टोपीवाला माकडाला म्हणाला. जरा आमच्यासारखं माकड होऊन बघ, मानवी जीवन सोडून देशील. माकड टोपीवाल्याला म्हणाले. टोपीवाला म्हणतो, माकड होऊन काय करू? खुळ्यासारखं तुझ्यासारखं उड्या मारत बसू? माझ्यासारखं जीवन जगायला नशीब लागतं. अरे मानवा, मला वाटतं तुझ्यासारखा दुःखी कोणी नसेल या विश्वात. आम्ही बघ कायम आनंदात असतो. माकड म्हणाले. अरे माकडा, आनंद कशास असतो हे फक्त आम्हाला माहीत आहे, ते तुझ्यासारख्या माकडाला काय माहीत? टोपीवाला त्याला म्हणाला. मग असं करूया, एक दिवसासाठी तू माकड हो आणि मी एक दिवसासाठी मानव होतो, असे माकड त्याला म्हणाले. अरे वा, तुला तर खूप डोकं आहे. टोपीवाला म्हणाला. अरे पुन्हा तू विसरलास, पूर्वी तू सुद्धा माकड होतास. दोघेही एकमेकांच्या सहमतीने एक दिवसासाठी एकमेकांचे रूप घ्यायला तयार झाले. दुसऱ्या दिवशी याच ठिकाणी येऊन भेटायचं असं त्यांनी ठरवलं. थोड्याच वेळात माकड टोपीवाला झाला आणि टोपीवाला माकड झाले. तेथून माकड टोपीवाला होऊन निघून गेला. त्याने आजची रात्र आणि उद्याचा दिवस फिरून काढायचे ठरवले.
म्हणून तो शहरात आला. तो खूप फिरला तरी त्याला एवढी माणसे असताना कोणी ओळखत नव्हते. खूप लोक असताना त्याला एकटं असल्याचं वाटू लागलं. तो बेचैन झाला. या जगात माझे कोणीच नाही असे त्याला वाटू लागले. शहरात फिरताना त्याला फुकटात काही मिळत नव्हते. आणि तो काही खाऊ पण शकत नव्हता. त्याला अगदी बांधून ठेवल्यासारखे वाटू लागले. कसेबसे त्याने खिशातल्या पैशाचा खाऊ खाल्ला पण त्याने त्याचे पोट भरले नाही. आता रात्र भटकायची ठरवली पण पोलिसांच्या मारामुळे तो भटकू शकला नाही. कसेबसे रात्र काढली. सकाळी उठून काय करावे या विचारात तो विचार करून डोकं दुखायला लागले आणि त्याने सरळ शहर सोडून त्या झाडाखाली यायचे ठरवले. तिकडे तो टोपीवाला माकड होऊन हवे तसे जीवन जगत होता. असा अनुभव त्याने कधीही अनुभवला नव्हता. म्हणून तो खूप फळे खात होता आणि शहरापासून दूर गेलेला होता. अशा जंगलामध्ये जेथे खूप शांतता होती. जिकडे पाहावे तिकडे निसर्ग होता. मानवी जीवनापासून दूरवर होता. तो आनंदातच होता. चोहीकडे जिथे तिथे पोचताच त्याला कशाचीही आठवण येत नव्हती. त्याला या धर्तीवरचा स्वर्ग निसर्ग वाटू लागला. त्या जंगलात त्याला एक माकडीण भेटली आणि तो तिच्या प्रेमात पडला. इकडे तो मानव झालेला माकड वैतागून झाडाखाली टोपीवाल्या माकडाची वाट पाहू लागला. संध्याकाळ झाली तरी तो आला नाही. रात्र झाली तरी तो आला नाही. तो मानव बनलेला माकड रडू लागला. अनेक दिवस तो त्या ठिकाणी आला पण माकड झालेला टोपीवाला तिथे कधी आलाच नाही. शेवटी त्याने विचार केला आणि आपले घर शोधू लागला. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळते तर निसर्गाने आपल्याला जे दिले आहे त्यातच आपण खुश राहायला हवं. आपल्याला निसर्गाकडून जे मिळाले आहे त्यातच आपण समाधान मानावं आणि आपल्याकडे जे आहे ते सहजासहजी आपण कोणालाही देऊ नये. चला तर मग गोष्ट आवडली असेल तर पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.